आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
सांगली उषःकाल हॉस्पिटलमधून ब्रेन डेड झालेल्या एका रुग्णाच्या 5 अवयवांसाठी ग्रीन कॉरिडॉर करून 34 मिनिटात सांगली ते कोल्हापूर गाडीने प्रवास, तर पुढे कोल्हापूर ते मुंबई स्पेशल विमानाने हृदय मुंबई येथील जाशलोक हॉस्पिटलमध्ये एकूण 2.5 तासात नेण्यात आलाय. तर एक लिव्हर ग्रीन कॉरिडॉरमध्ये रुबी हॉल क्लिनिक पुणे इथं, तर एक किडनी सह्याद्री हॉस्पिटल पुणे आणि एक किडनी आदित्य बिर्ला हॉस्पिटल पुणे इथं नेण्यात आलाय. तर 2 डोळे अनुराधा हॉस्पिटल सांगली इथं पाठवण्यात आलेत, तर त्वचा रोटरी स्किन बँक सांगली इथं पाठवण्यात आली आहे. त्यामुळे 4 रुग्णांना जीवनदान, 2 रुग्णांना नेत्रदान आणि भाजलेल्या रुग्णांना त्वचा मिळाल्याने जीवदान मिळणार आहे. नितीश उर्फ आनंदा पाटील वयवर्ष 32 तरुणाला चक्कर येऊन फिट आली आणि त्याचं ब्रेन डेड झाले. त्यानंतर रुग्णाच्या घरच्या लोकांनी अवयव दान करण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर सर्व परवानग्या घेतल्यानंतर सांगलीतील उषःकाल हॉस्पिटलमधून सांगली ते Kolhapur by road green corridor करून, तर त्यानंतर कोल्हापूर ते मुंबई विमानाने अवघ्या 2.5 तासात हृदय मुंबई येथील जशलोक हॉस्पिटलमध्ये पोहोचले. तर 3 तासाच्या आत नितीश पाटील यांचे धडधडणारे हृदय मुंबई येथील एका रुग्णाच्या शरीरात प्रत्यारोपण करण्यात आलंय. सांगली ते पुणे ग्रीन कॉरिडॉर करून बाय रोड 2 किडनी 1 लिव्हर हे पुण्यात पाठवण्यात आलंय, तर 2 डोळे आणि त्वचा सांगलीतील 2 हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आले. यासाठी सांगलीतील उषःकाल हॉस्पिटलचे medical director doctor Anand Malani, medical director doctor Sanjay Kogrekar आणि उषःकाल हॉस्पिटलच्या पूर्ण स्टाफने मोलाची कामगिरी केली आहे. तर आज सांगली जिल्हाधिकारी, सांगली सिव्हिल सर्जन, सांगली पोलीस यांचे मुख्य सहकार्याने रुग्णांना जीवदान मिळण्यामध्ये मोठी मदत झाली आहे. ब्रेनडेड झालेल्या नितीश उर्फ आनंदा पाटील यांचे 5 अवयव पाटील कुटुंबियांनी अवयव दान करून 5 ते 6 रुग्णांचे प्राण वाचवले आहेत. याआधी 2019मध्ये नितीशच्या काकी ललित सदगोंडा पाटील यांचं ब्रेन डेड झालं होतं, त्यांचंही अवयव दान करण्यात आलंय. त्यामुळे पाटील कुटुंबियांनी सलग 2 अवयव दान करत रुग्णांचे प्राण वाचवून समाजासमोर एक आदर्श उभा केलाय.
माझं नाव प्रवीण पाटील आणि जो माझा भाऊ होता नितीश पाटील, त्याला मागच्या सोमवारी ब्रेनमध्ये ब्लिडिंग झाल्यामुळे आम्ही ॲडमिट केलं होतं इकडच्या हॉस्पिटलमध्ये. मग लास्ट डेटमध्ये त्यांनी सांगितलं की याचं ब्रेन डेड झालेलं आहे आणि तुम्ही जर ऑर्गन डोनेशन करणार असाल तर तुम्ही ऑर्गन डोनेशनसाठी उषःकाल हॉस्पिटलमध्ये जाऊ शकता. ऑर्गन डोनेशनचा सल्ला देणारा आमचा एक नातेवाईक आहेत अभिषेक पाटील, त्यांनी आम्हाला ऑर्गन डोनेशनचा चांगला सल्ला दिला आणि इथं आल्यानंतर उषःकाल हॉस्पिटल आणि आनंद मलानी सर यांनी आम्हाला चांगला सपोर्ट केला आणि आम्हाला चांगलं गायडन्स करून आमच्या भावाला त्यांनी इथे जिवंत ठेवलं आहे आत्तापर्यंत, असं आम्ही हे करतो.
त्यासाठी आम्ही हॉस्पिटल आनंद मालानी सर यांचा आभार मानतो. आणि आम्ही माझ्या भावाला तर आम्ही तो डेड झाला असं न कन्सिडर करतो, तो त्याने 4 लोकांचा जीव वाचवला आणि तो अजून जगात आहे असं आम्हाला वाटतं आता.
नमस्कार, मी डॉक्टर आनंद मलानी, मेडिसिन विभाग प्रमुख, कुशकल हॉस्पिटल, सांगली. आज 18 जून रोजी आपल्याकडं नितीश कुमार या पेशंटने अवयवदान केले. सर्वात प्रथम मी त्यांच्या फॅमिलीचे अत्यंत आभारी आहे, ज्यांनी आणि खूप अत्यंत पुण्याईचं काम केलेलं आहे. ह्या अवयवदानातून 4 ते 5 जणांना जीवनदान मिळणार आहे, 2 जणांना दृष्टीदान मिळणार आहे, एक किंवा 2 पेशंटला स्किन सुद्धा मिळणार आहे. सदरचा पेशंट हा काल सकाळी आपल्याकडं त्याला ब्रेन डेथ घोषित केलं. ब्रेन डेथ म्हणजे मेंदू पूर्ण निकामी झालेला असतो आणि परत कधीही बरा होणार नसतो आणि त्याचे बाकी सगळे अवयव चांगले असतात. त्यामुळे नातेवाईकांनी उत्स्फूर्तपणे निर्णय घेतला की आपण ह्याचे अवयवदान करूया, म्हणजे हा आपला रुग्ण अवयवामार्फत वेगवेगळ्या रुग्णांच्यामध्ये राहू शकतो. तर काल सकाळी ह्याच्यावर हे फायनल झालं की अवयवदान करायचं. त्याच्यानंतर ही सगळी ही जी प्रोसेस असते, लिगल प्रोसेस, ती आम्ही चालू केली. ZTCC नावाची पुण्याला संस्था आहे, त्याकडं सगळं आपल्याला ह्याच्या डॉक्युमेंट सगळे पाठवायला लागतात. मग त्यांच्याकडनं सगळ्या अवयवांची अलॉटमेंट होते. काल हे सगळं प्रोसेस झाल्यानंतर आज सकाळी ऑर्गन डोनेशनचं कार्य पार पडलं. ह्याच्यामध्ये पेशंटचं हृदय, लिव्हर, दोन्ही किडनीज ह्याचं हे केलं गेलं ऑर्गन डोनेशन. हृदय हे मुंबईच्या जसलोक हॉस्पिटल येथे पाठवले गेले, लिव्हर पुण्याच्या रुबी हॉल क्लिनिक येथे पाठवले गेले आणि एक किडनी आदित्य बिर्ला हॉस्पिटल पुणे येथे पाठवली गेली, दुसरी किडनी सह्याद्री हॉस्पिटल पुणे येथे पाठवली गेली. हार्ट आणि लिव्हरसाठी आपण ग्रीन कॉरिडॉर क्रिएट केले होते. त्याकरता पोलीस प्रशासन आणि गव्हर्नमेंट यंत्रणांचे यांचे खूप मोठे सहकार्य लाभले. हे सगळे ट्रान्सप्लांट्स त्या त्या हॉस्पिटलमध्ये आजच्या आज पार पडतात. आपल्या हॉस्पिटलमधलं हे तिसरं ऑर्गन डोनेशन आहे गेल्या 6 महिन्यातलं. तसेच आत्ता मला आणखीन असंही सांगायचं आहे की आता आपल्या हॉस्पिटलसाठी किडनी ट्रान्सप्लांटचं लायसन्स उपलब्ध झालेलं आहे. तर आपल्या हॉस्पिटलमध्येच आपल्याला आता किडनी ट्रान्सप्लांट्स काही दिवसामध्ये आपल्याकडे आपल्याला चालू करायला येत आम्ही स्टार्ट करत आहोत. तसेच लिव्हर ट्रान्सप्लांटचे लायसन्स आपल्याला लवकरच मिळणार आहे. फार मोठं सामाजिक कार्य आहे हे. मी अत्यंत आभारी आहे पेशंटच्या फॅमिलीचा ह्याच्याकरिता आणि ह्याच्यामुळं ते जीवनदान मिळणार आहे ते अगदी अनमोल आहे सगळं आणि ह्याचा अवेअरनेस वाढावा अशी माझी प्रेसला विनंती आहे. त्याकरता त्याप्रमाणे प्रेसने त्यांना हे द्यावं, इम्पॉर्टन्स द्यावं. आता या अवयवदानामध्ये पेशंटचे 4 अवयव मुख्य, हृदय, लिव्हर आणि दोन्ही किडनी याचे अवयवदान केले गेले आणि ह्याच्याकरता ग्रीन कॉरिडॉरचा वापर करतो आपण. हृदय जे आहे ते साधारण 8ला ऑपरेशन सुरू केले आणि 10 वाजता त्यांचे हृदय पूर्णपणे बाहेर काढण्यात आले. त्याच्यानंतर ग्रीन कॉरिडॉरनं उषःकाल हॉस्पिटल ते कोल्हापूर एअरपोर्ट साधारण 35 मिनिटामध्ये हे अंतर ॲम्ब्युलन्सने पार केलं. तिथनं पुढं कोल्हापूर ते मुंबई चार्टर्ड फ्लाईट त्या हॉस्पिटलने केलेली असते. साधारण पाऊण तासामध्ये ते हार्ट कोल्हापूर टू मुंबई एअरपोर्ट पोहोचतं आणि मुंबई एअरपोर्ट ते जसलोक हॉस्पिटल आणखीन एक 30 मिनटं लागतात आणि तिथं पेशंट टेबलवर त्यांनी घेऊन ठेवलेला असतो. त्यामुळे हार्टची ट्रान्सप्लांट शस्त्रक्रिया जी आहे तिथं गेल्या गेल्या इमिजिएटली चालू होते. म्हणजे 3 तासामध्ये ती शस्त्रक्रिया चालू होते पेशंटची. तसेच लिव्हरचे पुण्याला आपण बाय रोड पाठवले ग्रीन कॉरिडॉरनं. लिव्हर साधारण इथून 10:30ला निघालं ते 1:30ला साधारण पुण्याला लिव्हर पोहोचेल आणि तिथे पेशंटला टेबलवर घेऊन ठेवलेलं असतं, त्याचे ऑपरेटिव्ह लगेच चालू होतं आणि तर काही अंतराने किडनी पण जातात आणि किडनीचं पण आजच्याच त्याचे ऑपरेशन होतात.
मी अशोक पाटील दानोळी आज या ठिकाणी माझ्या चुलत भावाचे निधन झाल्यानंतर त्याचे 5 ते 6 अवयव या ठिकाणी दान करण्याचा निर्णय त्यांच्या आईवडिलांनी, त्यांच्या संपूर्ण कुटुंबियांनी या ठिकाणी घेतला. याच्यापूर्वीसुद्धा आमच्या आनंदा परिवारांच्या वतीनं 19 साली आमच्या चुलत काकींचे सुद्धा आम्ही या ठिकाणी अवयव दिले होते आणि अशाच पद्धतीनं या ठिकाणी आनंदा कुटुंबियांनी संपूर्ण दानोळीच्या वतीनं जगा आणि जगू द्या या भूमिकेतून आपलं जरी मरण झालं असलं तर दुसरे जगावेत ही भूमिका ठेवून आम्ही या ठिकाणी अवयवदान करण्याचा निर्णय घेतला. त्याबद्दल मी कुटुंबियांचा आणि संपूर्ण दानोळी गावांचं सुद्धा याला साथ दिल्याबद्दल त्यांचंही मी अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि त्या ठिकाणी आमचे गावचे सुकुमारांना सकापा आहेत, बरेच मंडळी आहेत, त्यांनी सातत्यानं गेले 8 दिवस या कुटुंबियांच्या पाठीशी राहून त्यांना साथ दिली, त्यांचा धीर दिला आणि त्यांचा भाऊसुद्धा गेले 8-10 दिवस या ठिकाणी अहोरात्र या दवाखान्यामध्ये राहिला आहे. त्याचे चुलत भाऊ सगळेच कुटुंबीय कुठल्याही पद्धतीचे त्याला म्हणजे इजा होणे म्हणजे त्याच्या अवयव पूर्णपणानं दुसऱ्याला उपयोगी पडावेत अशा पद्धतीची भूमिका घेऊन आज त्यांचा अवयवदान करण्याचा निर्णय घेतला. त्याबद्दल मी आपला आभारी आहे.